यंदाच्या वर्षी जोरदार पावसामुळे सिन्नर शहरासह तालुक्यातील सर्व बंधारे भरले आहेत. तरी देखील शहरातील उपनगरवासियांना 5 ते 6 दिवसांनी पाणीपुरवठा होत असल्याने सरदवाडी लगतच्या कमलनगर व आदर्शनगरमधील नागरिक वारंवार पाणी टंचाई व असुविधेने त्रस्त झाले आहेत. त्यामुळे वैतागलेल्या महिलांनी थेट सिन्नर नगर परिषदेवर मोर्चा काढत मुख्याधिकारी यांना घेराव घालत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी निवेदनातून केली आहे. सिन्नर शहरातील उपनगर भागातील आदर्शनगर व कमलनगरमधील नागरिक वारंवार होत असलेल्या पाणी टंचाई व असुविधेने त्रस्त झाले असून यंदा तालुक्यात जोरदार पाऊस होऊनही सर्व बंधारे भरूनही एकीकडे शहरवासियांना पाणीपुरवठा योग्य त्या आवर्तनाने मिळत आहे, तर दुसरीकडे सर्व उपनगरवासियांना अजूनही 5 ते 7 दिवसांनी तोही कमी आवर्तनाने पाणीपुरवठा होत असल्याने परिसरातील महिला वर्गांनी एकत्रित येत सिन्नर नगर परिषदेवर मोर्चा काढत मुख्याधिकारी संजय केदार यांना घेराव घातला व या उपनगरवासियांकडे नगर परिषद वारंवार दुर्लक्ष करत असल्याचे निवेदनात नमूद करून पाणी टंचाई व असुविधेबाबत आवश्यक ती पावले उचलण्याची मागणी केली. यावेळी परिसरातील लक्ष्मी वाघ, सुप्रिया बोगर, मुक्ताबाई कांबळे, योगिता कांडेकर, सीमा कुटे, शीतल दांगड, कविता बोराडे, ज्योती कोकाटे, वैशाली वराडे आदींसह परिसरातील महिला उपस्थित होत्या. नवरात्री व सणासुदीच्या दिवसात महिला उपवास करतात, अशा वेळी घरात प्यायला पाणी नाही असा संतप्त सवाल यावेळी महिलांनी उपस्थित केला. त्यामुळे निदान टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी महिलांनी लावून धरली. तसेच या भागात नियमित घंटागाडी पाठवण्याच्या सूचना करण्यात आल्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार. आज आम्ही पाणी प्रश्नासाठी नगरपालिकेमध्ये आलो होतो. आमच्याकडे अक्षरशः आता ह्या परिस्थितीला पाण्याचा थेंब पण नाहीये, पण आम्ही जेव्हा इथे प्रश्न घेऊन आलो तिथे आम्हाला हसून तिथे उत्तरं दिलेली, कोणतंही कन्फर्मेशन दिलेलं नाही का रेग्युलर इथं होईल. फक्त म्हणता आम्ही पाहू, आम्ही करू, एवढंच फक्त याची उत्तरं मिळतात. याच्यावर आम्ही इतके नाराज आहोत, अक्षरशः याला काहीच म्हणू शकत नाही मी.
नमस्कार, आम्ही कमलनगरमधून आलेलो आहोत. सगळ्या महिलांना इतकं पाणी प्रश्नाला सामोरं जावं लागू राहिलं की पहिले 2 दिवसाआड पाणी म्हणत होते, दिवसाआड नंतर 2 दिवसाआड पाणी. आज डायरेक्ट त्यांनी मेसेज असं टाकलं की 4 ते 5 दिवसांनी पाणी येणार आहे. उत्तरसुद्धा व्यवस्थित देते नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं की येऊन साहेबांना भेटायचं, CO साहेबांना. CO साहेबांना भेटून CO साहेब हसण्यावारी ह्या गोष्टी नेत होत्या. तर CO साहेबांकडे आज पाणी येऊनही CO साहेब म्हणतात मी पण त्या गोष्टीतून जात आहे, पण CO साहेब काही त्या गोष्टीतून जात नाही आहे, कारण की आज सकाळीच त्यांचं ओव्हरफ्लो इतकं पाणी होत इतकं वाया गेलं आहे. तर CO साहेबांनी आमच्या सगळ्या महिलांची दखल घेऊन पाणी प्रश्नावर तोडगा काढावा. त्यात आरोग्यविषयी घंटागाडी दिवसाआड येत नाहीये, 4-5 दिवसांनी घंटागाडी येते, तो कचरा कुठे हे करायचा.
माझं नाव कुंदा शामराव घुगे.
मी आज इथे नगरपालिकेसमोर उभी राहून बोलत आहे. आमचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. गेले 10 वर्ष झाले हा प्रश्न चालूच आहे. कधीही आमचा प्रश्न सुटत नाहीये. दरवेळेस 4 दिवस पाणी आलं की पुढच्या वेळेस डायरेक्ट म्हणतात 15 दिवसांनी येईल, 8 दिवसांनी येईल. हे प्रश्न आमचे कोण सोडवणार? यासाठी कोण जबाबदार या प्रश्नांना? आम्हाला याचं उत्तर पाहिजे. आज आम्ही इथे सीओ सरांकडे भेटायला आलो होतो. त्यांनी सुद्धा खूप उडवाउडवीची उत्तर, आम्ही फक्त एक टँकर तरी अवेलेबल करा एवढं बोलतो होतो, ते सुद्धा ते तयार नाहीये. मग आम्ही करायचं काय? कोणाकडे जायचे आमचे प्रश्न घेऊन? कोणासमोर प्रश्न उभे करायचे आम्ही? आम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालंच पाहिजे.
साठी इथं आलेलो आहे, तर आमचा प्रश्न काही त्यांनी मनावर घेतलेला नाही. तर साहेबांना आमची एवढीच विनंती की त्यांनी आम्हाला एक तास पाणी सोडावं, कारण प्रत्येकाच्या घरात लहान मुलं आहे, कचरा गाडी वेळेवर येत नाही, 8 दिवसांनी येते, कचरा टाकण्याची सोय नाही आहे तिथं, कचरा घरात प्रत्येकाच्या सडतो, कुणाची लहान मुलं आजारी होत्या, मोठे माणसं पण होतात, झाडूवाली पण येत नाही आमच्याकडे. तर त्या 2 दिवसांनी तरी यायला पाहिजे किमान. रस्ता एवढा आमचा खराब आहे, त्याचा कोणी विचार करत नाही. आम्ही तुमची घरपट्टी नळपट्टी काही थकवत नाही, त्याबद्दल तुम्ही आम्हाला बोला जर नाही भरली तर, पण आमची ज्या गरजा आहे त्या तुम्ही भागवा असं.
पाण्याचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे. तर मी महानगरपालिकेला रिक्वेस्ट करते की आमच्या मागण्या मान्य कराव्या. नगर.